श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या 26 फेब्रुवारीला म्हणजेच बुधवारी आलेली आहे महाशिवरात्र. प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्र असते, असं वर्षामध्ये एकूण 12 शिवरात्र येत असतात. पण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला जी शिवरात्र साजरी केली जाते याला महाशिवरात्र म्हणत असतात. ही शिवाची रात्र म्हणजेच भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा दिवस असतो. या दिवशी भक्त आपल्या भगवान शिवशंकरांची उपासना करत असतात. घरामध्ये या दिवशी महामृत्युंजय मंत्र, रुद्राभिषेक, जलाभिषेक, दुधाभिषेक, त्याचबरोबर अनेक प्रकारच्या सेवा, तंत्र मंत्र, त्याचबरोबर साधना, अनेक प्रकारचे उपाय या दिवशी केले जातात. भगवान भोलेनाथ हे सांब सदाशिव आहेत. भक्ताच्या छोट्याशा इच्छासुद्धा ते खूप लवकर पूर्ण करत असतात. पण त्याचबरोबर त्यांच्या पूजेचे नियमसुद्धा तितकेच कडक आहे आणि ते लवकर त्या नियमांचं जर आपण पालन केलं नाही तर त्यामुळे ते आपल्यावरती क्रोधित देखील होऊ शकतात. त्यामुळे शिवरात्रीला कोणकोणत्या नियमांचं पालन करायचं आहे याचे संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती टाकलेले आहे, आवर्जून जाऊन चेक करा. त्यानंतर 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला फक्त या झाडाला एकदा स्पर्श करून यायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील शत्रू जो आहे तर तो तुमच्यासमोर लोटांगण घालेल, आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि शिवाची तुमच्या घरावरती कृपा होण्यासाठी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला सुद्धा विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वी तलावरती रोजच्या तुलनेमध्ये जे शिवतत्व असतात तर ते सहस्रपटीने कार्यरत असतात. आपल्या घरामध्ये आपल्याला अनेक अडचणी जाणवत असतात. घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये जर पैसा आलेला टिकत नसेल, सतत घरातून काहीतरी आजारपण असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, अडचण येत असेल, तुमच्या मनामध्ये एखादी खूप कठीणातील कठीण इच्छा आहे, ती तुमची इच्छा शारीरिक असेल, मानसिक असेल, पण तरी तुमची ती इच्छा जर पूर्ण होत नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही महादेवांना प्रसन्न करून घेऊन तुमच्या मनातील त्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या नक्कीच पूर्ण करू शकता. मग त्या इच्छा तुमच्या मुलांच्या संबंधित असू शकतात. मुलांचं लग्न जमणं असेल, नोकरी प्राप्ती असेल, धनप्राप्ती असेल, कर्जमुक्ती असेल, इतर तुमच्या अनेक काही इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही महादेवांना नक्कीच प्रसन्न करा.
या दिवशी महादेवांवरती तुम्ही 12 प्रकारच्या अभिषेक करू शकता. मग त्यामध्ये तुम्ही उसाचा रस, फळांचा रस, दूध, दही, त्याचबरोबर साखर, मध आणि त्यानंतर परत पंचामृत, पाणी, शुद्ध पाणी, हळदमध्ये पाणी थोडंसं मिक्स करायचं आहे ते पाणी, त्याचबरोबर भस्म, हे सर्व गोष्टी ज्या आहेत तर तुम्ही जर शिवलिंगावरती असे 12 पदार्थ अर्पण केले तर याचं जे पुण्य आहे तर ते सहस्रपटीने आपल्याला मिळत असतं. आणि 4 प्रहरचं जर पूजन तुम्हाला करणं शक्य झालं तर याच्यापेक्षा दुसरं पुण्य हे आपलं असूच शकत नाही. खूप प्रभावी असा हा महाशिवरात्रीचा दिवस असतो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये फरशी पुसत असताना त्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र टाकून फरशी पुसायची आहे. महिलांनी या दिवशी चुकूनही आपले केस धुवायचे नाही. आदल्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे आहेत. या दिवशी आपल्याला घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर शिवरात्रीचा उपवास करत असताना उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकतात, पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही निर्जली उपवास देखील करू शकतात जर तुमची तब्येत साथ देत असेल तर. त्याचबरोबर तुम्ही फलाहार करून देखील उपवास करू शकतात. उपवासाला काही पदार्थ वर्ज्य असतात, ते चुकूनही आपल्याला खायचे नसतात. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायच्या आहे. या दिवशी तुम्ही घरामध्ये शिवलीलामृतचा 11वा अध्याय वाचायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला घरामध्ये जे दारिद्र्यदहन शिवस्तोत्र आहे तर त्याचं पठण करायचं आहे. या सेवा घरामध्ये झाल्याच पाहिजे. महामृत्युंजय मंत्र अशा अनेक ज्या सेवा आहेत तर त्या जर तुम्ही घरामध्ये केल्या तर नक्कीच आपल्याला याचा जो फायदा आहे तर तो होईल. आता त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून शिवाची तुमच्या घरावर भरभरून कृपा होईल. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारचे दैवी झाडं झुडपं असतात आणि या झाडांमध्ये दैवी शक्ती ज्या आहेत तर त्या निवास करत असतात. या दैवी शक्तींचा आपल्याला फायदा होतो ज्यावेळेस आपण हे उपाय करत असतो. तर आता उपाय करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं गाईचं दूध जे असतं तर ते, त्याचबरोबर काळे तीळ आणि गोमूत्र आणि त्याचबरोबर थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. भगवान सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ अर्पण करायचं आहे. आपली रोजची घरातली जी देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये, प्रदोष काळ म्हणजे 5 ते 7चा जो कालावधी असतो, जो प्रदोष काळ महादेवांना अतिशय प्रिय असतो. या प्रदोष काळामध्ये महादेव जे आहेत तर ते नंदीवरती माता पार्वतीबरोबर स्वार होऊन संपूर्ण पृथ्वीचे भ्रमण करत असतात आणि जर त्यावेळेस आपण हा उपाय केला तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. अशी काही लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही. त्याचबरोबर घरामध्ये आपल्याला अनेक अडचणी जाणवत असतात, दुःख, संकट, तुमच्या मनातील ज्या काही कठीण इच्छा आहे, तुमच्या घरामध्ये पैशांची अडचणी असेल, इतर काही लग्न जमण्यामध्ये अडचणी असेल, तुमची कोणतीही अडचण असू द्या तर त्या अडचणीसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी काय करायचं आहे तर सर्वात प्रथम तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे साखर जी असते तर ती टाकायची आहे. त्यानंतर लाल कलरचा जो कलावा असतो तर तो घ्यायचा आहे आणि तुम्हाला एक छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे बेलपत्रीचं म्हणजेच बेलाचं झाड जर असेल तर तिथे जायचं आहे. अगदी तुम्ही तुमच्या घरामध्ये जरी हे झाड लावलेलं असेल तर तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकता. बेलाच्या झाडामध्ये साक्षात आदिमाया आदिशक्ती जगज्जननी माता पार्वती निवास करत असतात. भगवान शिवशंकर सुद्धा साधना ही बेलाच्या झाडाखाली करत असतात. इतकं महत्त्व या आपल्या हिंदू धर्मामध्ये बेलाच्या झाडाला आहे. जोपर्यंत आपण एक बेलाचं पान महादेवांवरती अर्पण करत नाही तोपर्यंत आपल्याला सुद्धा आपली पूजा ही अपूर्ण वाटत असते. इतकं महत्त्व हे बेलाच्या झाडाला आहे. तर ह्याच बेलाच्या झाडापाशी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम शुद्ध जे जल आहे तर ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर तो तो दिवा आपण जो आणलेला आहे तर तोही तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. मनामध्ये तुम्हाला हर हर महादेव हर हर महादेव या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता जो आपण कलावा घेतलेला आहे, लाल कलरचा कलावा जो आपण घेतलेला आहे ज्याला रक्षासूत्र म्हणतात, हा कलावा तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्य असतं तर त्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. हा कलावा घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा कलावा 7 वेळेस त्या वृक्षाला म्हणजेच त्या झाडाला तुम्हाला गुंडाळायचा आहे आणि तुम्हाला त्या झाडाच्या 7 वेळेस प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना मनामध्ये तुम्ही जी काही इच्छा ठेवलेली असेल, कर्जमुक्ती, धनप्राप्ती, नोकरी संबंधित, मुलांच्या लग्न जमणे संबंधित, मुलांच्या शिक्षणासंबंधित किंवा पतीच्या, मुलांच्या, पत्नीच्या कल्याणासाठी, घराच्या, कुटुंबाच्या प्रगतीसाठी जी काही तुमच्या मनामध्ये इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि 7 वेळेस तुम्हाला त्या झाडाला हा कलावा बांधायचा आहे. त्यानंतर त्या झाडाखाली बसून तुम्हाला दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण करायचं आहे एकदा. अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.